छत्रपती उदयनराजे भोसले यांचा, माननीय नगराध्यक्ष अमोलदादा मोहिते आणि सौ अनिताताई फरांदे यांच्या, भारतीय जनता पार्टीचा, लक्षात ठेवा चिन्ह.
मी अनिता फरांदे आणि अमोल मोहिते आम्ही तिघंही आत्ताच्या नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी उमेदवारी आहे दोन्ही महाराजांच्या वतीनं आणि भाजपाच्या वतीनं. आणि चिन्ह आहे कमळ. कमळाच्या चिन्हासमोरीलच बटन दाबायचं. हा, नगरपालिकेच्या इलेक्शनच्या संदर्भात
हो, पुढं.
मी आणि अनिताताई फरांदे आणि अमोल मोहिते तीन मतदान करायचे. भाजपानं सा भाजपाच्या वतीनं आणि दोन्ही महाराजांच्या वतीनं मनोमिलनातून आम्हाला या प्रभागाची संधी करण्याची सोन संधी करण्याची. नमस्कार, मी शेखर मोरे पाटील. इलेक्शन दोन हजार पंचवीस भाजपा आणि मित्र पक्षाच्या वतीने माननीय आमदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्र सिंहराजे भोसले तसेच माननीय खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या वतीने गोडोली प्रभाग क्रमांक अठरा मी आणि अनिता माझ्या सहकारी नगर अनिताताई फरांदे या दोघांना गोडोली प्रभागाची उमेदवारी देऊन लोकांची जी आणि जनतेची सेवा करण्याची संधी दिलेली आहे. तरी प्रचाराचा पहिला टप्पा म्हणून आज गोडोली गाव या गोडोली गावात परिचय पत्रकाचं वाटप आणि दुसऱ्या टप्प्यात बाकीचेही जसं की पदयात्रा असेल, सभा असेल, असं दोन्ही महाराजांच्या वतीनं या गोडोली गावात प्रचाराचं तंत्र अवलंबलं जाणार आहे. लोकांचा चांगला स प्रतिसाद आहे. दोन्ही महाराजांना मानणारी लोक आहेत या प्रभागात, तसेच कष्टकरी आणि अ, कष्टकरी समाजातला या अठरामध्ये जास्त जनतेचा सहभाग असून त्या जनतेच्या ज्या काही समस्या असतील त्या आम्ही दोघंही सोडवण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करू, अशी मी माझ्या वतीनं अशी विन अ, हे नम्र विनंती.
नमस्कार, मी अ, अनिता स्वप्नील फरांदे, शाहीर पुंडलिक फरांदे यांची नातसून. मी आत्ता प्रभाग क्रमांक अठरामधून उभी राहत आहे. मला सर्वांच्या मदतीने आपला जो विकास आहे तो घडवायचा आहे.
जनतेनं आणि मतदार मतदारांनी आम्हाला भरघोस मतांनी निवडून द्यावं, तसेच आमचं चिन्ह कमळ आहे अशी मी प्रभागाच्या माझ्या वतीनं आणि फरांद्यांच्या वतीनं आणि नगराध्यक्षांच्या वतीने आपणास विनंती करत आहे.